सांगली एसटी डेपो येथील संतापजनक प्रकार. सांगली एसटी डेपो येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती करण्यास विरोध करणाऱ्या महेश पाटीलवर कारवाई करून निलंबित करा, डॉक्टर गणेश वाईकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती करण्यास स्थानक प्रमुख महेश पाटील यांनी विरोध केला. ज्या महामानवांना आपल्याला माणसात आणलं आणि सरकारी नोकऱ्या मिळवून दिल्या, अशा या महामानवाच्या जयंतीला नकार देणाऱ्या महेश पाटील याच्यावर तात्काळ कारवाई करून त्याला सेवेतून बडतर्फ करावं, अशी मागणी हिरकणी न्यूजचे मुख्य संपादक तथा अखिल भारतीय मूकनायक पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर गणेश वाईकर यांनी केली आहे. डॉक्टर गणेश वाईकर यांनी आज सांगली येथील एसटी व्यवस्थापक राजेंद्र घुमरे, स्थानक प्रमुख महेश पाटील, वाहतूक निरीक्षक दळवी यांना सहकार्यांसोबत जाब विचारण्यात आला. या संदर्भात वरिष्ठांकडे तक्रार करण्यात आली. या प्रसंगी कार्यकर्त्यांच्या भावना अनावर झाल्या. या अधिकाऱ्याला निलंबित करावे अशी मागणी करण्यात आली, नाहीतरी तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असंही सांगण्यात आलं. या प्रसंगी चालक, वाहक, एसटी कर्मचारी, आंबेडकरी अनुयायी उपस्थित होते.
तसं नाही, कसं काय
रजिस्टर दाखवते की रजा किती जणांना
अहो, तसं नाही, असं कसं काय बोलताय तुम्ही? मग ही डायरेक्ट उगाच येतात काय? अर्थ तुम्ही त्यांच्या तोंडावर फेकताय आणि वर सांगताय काय?
नाही, तोंडावर
हा? आणि वशिला लावताय का तुम्ही डायरेक्ट माडकांपत्र फोन येण्यासाठी? हा, मग तसं झालं की त्यांना पण सांगितलं मी काय काय लेवलचे तुम्ही काय
आता कलेक्टर साहेबांची मीटिंग झाली दक्षिण.
परत ह्या पण महिला आहेत, यांना सुद्धा सुट्टीला नकार करताय तुम्ही. हा, आजार आहेत ना त्या पण. हा, साहेब, इथं जास्तीत जास्त काम करणारा वर्ग हा दलित आहे, त्याच्यामुळे तुम्ही त्यांच्यावर प्रेशर मारताय का?
ते म्हणतात तुम्हाला भेटा, तुम्ही म्हणता त्यांना भेटा.
हा? अहो, बिचारे आजार आहे ती.
अक्षरशः
सांगितलं त्यांना आम्ही विश्रांती घ्या म्हणून सांगितलं.
कधी विश्रांती? रिमार्क मारा म्हणून सांगताय तुम्ही त्यांना?
रिमार्क नाही मारला.
अहो, आजार आहेत ते, त्यांचा तर विचार करा की तुम्ही.
या जावा.
हा, ड्रायव्हर आहेत ते, तुम्ही त्यांना सुद्धा विरोध करताय?
नाही, विरोध केलेलाच नाही.
अहो, महिलेचा आदर करा, महाराष्ट्र आहे आपला.
त्यांना विरोध केलेला नाही. उलट त्यांना मी विश्रांती घ्या म्हणून सांगितले, दवाखान्यात जावा म्हणून.
नाही, नाही, नाही. तुम्ही बोलता वकील साहेब, काल काय झालं तुमचं बोलणं? काल काय काय झालं?
काल मी
काल काल 12 तारीख, काल 12 रोजी नाही, इथंच होऊ दिलं या संदर्भात जरा, आणि हा परिसर कॅच होऊ देल जरा आणि
तुम्ही सांगा सर.
हिरकणी न्यूजकरिता सांगली प्रतिनिधी शरद गाडे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.